नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत Vegetable Biryani, भरपूर भाज्या टाकून आणि ती पण कुकरमध्ये. आणि त्यासोबत बनवली आहे पत्तागोबीची आणि काकडीची कोशिंबीर. चला तर रेसिपी बघूया. आज आपण बनवणार आहोत Vegetable Biryani. तर आज आपण कुकरमध्ये Vegetable Biryani बनवणार आहोत. त्यासाठी आपण फ्लावर, फ्रेंच बीन, सिमला मिरची, हिरवी मिरची, वाटाणा, आलू, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, थोडेसे खडे मसाले हे सर्व बारीक कापून घेतलेलं आहे आणि दोन वाट्या बासमती तांदूळ तांदूळ आपण भिजू घातलेला आहे. दोन वाटी बासमती तांदूळ आपण अर्धा तास पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजू घातलेला आहे. चला तर आपण बनवूया Vegetable Biryani. तर यामध्ये बाउलमध्ये मी एक वाटी दही फेटून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊ. याच्यामध्येच आपण एक एक करून सर्व भाज्या टाकून घेऊया. मी इथं थोडेसे टमाटर आत्ता टाकत आहे आणि नंतर मग फोडणी टाकत आहे. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकायचं याच्यावरच, चवीपुरतं मीठ आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून कमीत कमी पंधरा वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. हे आपण झाकून ठेवूया. अर्धा तास आपण हे झाकून ठेवूया. अर्धा तास झालेला आहे. आपण आता फोडणी टाकून घेऊ.
नॉनस्टिकच्या कुकरमध्ये आपण मी तूप वापरत आहे इथे, तुम्ही तेल डालडा काही पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. मोठ्या चमच्याने दोन मोठे चमचे तूप टाकत आहे इथे. आपण खडे मसाले टाकून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट, कापलेल्या हिरव्या मिरच्या, यामध्ये आपण उरलेले टोमॅटो टाकूया, वाटाणा आणि आपण बनवलेलं सर्व व्हेजिटेबल सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपण अजून एक चमचा बिर्याणी मसाला आणि जर चवीनुसार तिखट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, गरम मसाला. आता ह्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. आपण ह्याला पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया. पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे आणि सर्व भाज्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण धुतलेला बासमती तांदूळ, तळलेले बदाम आणि तळलेला कांदा आपण वरून टाकूया आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण अगोदरही मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे कमीच टाक. आपण जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या दुप्पट आपण पाणी घालायचं आहे. कुकर बंद करून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. याच्यावरनं कोथिंबीर, हिरवी मिरची तुम्हाला आवडेल असं, किंवा राय बुंदीचा रायता, कोशिंबीर याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास Nandini's Kitchen Foodला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.